नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योती तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. हे बघा ना, गुलाबाचं फूल खूप छान आलेलं, पण हे ना गुलाबाचं फूल जास्त काळ टिकत नाही, ते ना लगेच त्याच्या पाकळ्या ना गळून जातात. आणि बाहेरचं वातावरण पण खूप छान झालेलं होतं बाहेरचं. आज आहे ना वहिनींनी झाडझूड केलेली होती, मी नव्हती केलेली. आणि मग वहिनींची सगळी झाडझूड झालेली होती आणि मी घरातनं माझ्या बाकीच्या कामाला आवरायला आली होती. पण पोरं पण झोपलेले होते. सकाळी सकाळी ना स्वामीचं दूध तापून ठेवावं लागतं, कारण की तो उठला का त्याला द्यावं लागतं. त्याच्यामुळे ना मी पहिले त्याचं दूध तापून घेते. आणि काही बाया म्हणतात का काय काम आहे तुम्हाला, फक्त तर धुणं भांडे तर करायचं आहे, पण ते पण करायला किती वेळ लागतो. पण जे करतं ना त्यांनाच माहीत असतं का किती कामं असतं, आणि जे करत नाही ना त्यांना काही नाही, ते म्हणतात का काहीच काम नाही आहे. म्हणजे ज्याला स्वच्छताची सवय असते ना त्याला खूप काही कामं असतं, आणि ज्याला नसते ना त्याला काहीच काम नसतं. आणि सकाळी बघा किती छान हिरवळ, म्हणजे खिडकीतून आहे ना असं मस्त वातावरण दिसतं. आणि किचनमध्ये स्वयंपाकाला आलं का एकच प्रश्न पडतो, काय भाजी बनवायची, असली तरी काय करायची, नसली तरी काय करायची. तरी पण आहे ना रोज रोज आता वेगवेगळी भाजी असते, कारण की आरूला आहे ना त्यांच्या चाटप्रमाणे टिफिन द्यावा लागतो आणि त्याच्यामुळं भाजी पण मग तशीच आणली जाते. आणि एकामीच आम्ही भरपूर भाजी आणून ठेवतो ना आठवड्याची, त्याच्यामुळे मला काही एवढा प्रॉब्लेम येत नाही. पण तरी पण असतंच का काय भाजी करायची काय करायची. आता आहे ना मी घेवड्याची भाजी करणार होती, तिला आज टिफिनला ना तिची घेवड्याची भाजीच होती, पण आहे ना भाजी केली मी आणि मीठ टाकायचीच विसरली. आणि आज मला नेमका उपवास होता आणि उपवास असल्यामुळे ना मी काही बघितलंच नाही, तरी मला अंदाज वाटला होता का भाजीत मीठ नसेल, पण मग ती शाळेत निघून गेलेली होती. बघा मस्त घेवडा आहे ना आधीच आम्ही ना कापून वगैरे ठेवलेला होता. असा भाज्या आहे ना मी निसून आधीच ठेवते. घेवड्याने ना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पहिले धुतलेलाच असतो पण मग नंतरून पण धुवून घेतलेला होता. आज खूप उशीर झालेला होता ना, त्याच्यामुळे ना म्हटलं आज आपण आहे ना पटकन कुकरमध्येच भाजी करून द्यावी. तर कुकरमध्ये भाजी ना एकदम झटपट होते, तुम्ही पण बघा कशी करते मी. कुकरमध्ये ना मस्त तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यात जिरे आणि लसणाची ना फोडणी दिलेली होती, त्याचा चांगला तडका बसल्यानंतरून लाल मिरची हळद टाकली आणि ती चांगली परतून घेतली. नंतरून मी त्याच्यात घेवड्या आणि टमाटर बारीक चिरून टाकलेला होता तो टाकला आणि त्याच्यात आहे ना थोडंसं पाणी टाकायचं आहे, मग जेणेकरून आहे ना ती खाली लागणार नाही, त्याच्यामुळे ना थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं, फक्त कपभर पाणी टाकायचं आहे. आणि ना कुकरमध्ये ना पटकन झटकन पटकन भाज्या होतात. कधी कधी मला उशीर झाला का मी असंच कुकरमध्ये करते, असं काही नाही. आणि त्याच्यात आहे ना नंतर मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला होता, कारण की भाजी अजून छान लागते. आम्हाला ना बहुतेक भाज्यांमध्ये ना शेंगदाण्याचं कूट लागतोच, आम्हाला दोघांना पण लागतो ना, आरूला पण आवडतं. तसं एवढं आत्यांना आणि त्यांना नाही एवढं शेंगदाण्याचं आवडत, त्या म्हणतात का जास्त नाही शेंगदाण्याचं खायचं, पण आम्हाला आहे ना खरं तर सांगू का खूपच शेंगदाण्याचा वापर होतो आणि शेंगदाणे पण खूप लागतात. मस्त भाजीत आहे ना शेंगदाणे टाकून घ्यायचं, म्हणजे शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे.
भाजीला पण टेक्चर छान येतं. एक साईड आहे ना, आत्या पण त्यांच्यासाठी ना कोरा चहा करत होती. मी चहा ठेवलेला होता, पण त्यांना ना सकाळी सकाळी कोरा चहा लागतो ना, मग त्या चहा ठेवत होत्या. आणि माझी भाजी पण रेडी, म्हणजे मी कुकर लावून दिलेला होता आणि आता मी भात पण घालून घेते. पीठ मळून ठेवलेलं होतं, म्हणजे चांगलं पैकी पीठ भिजून राहील. सकाळी सकाळी ना खूप घाई राहते स्वयंपाकाची. आणि आमच्या इथे ना लवकर आम्ही काही नाश्ता वगैरे बनवत नाही, खरं कधीतरी नाश्ता बनवतो. आणि सकाळी ना असे एकदा किचनमध्ये आलं का सर्व कामं करून घेतलं का बरं असतं, नाही तर ना दिवस जातो पण काही किचनमधलं काम आवरत नाही. आणि खरंच तर सांगू का, किचनमध्ये ना किती काम केलं तरी ते कमीच असतं, कारण की सदा सारखे भांडे पडत असतात. मला मुलं झोपलेले असले ना तोपर्यंतच काम होतं, नंतर तर काहीच काम होत नाही. कारण की स्वामी उठला का त्याला कसं आहे, दिवसभर मी घेत नाही आणि मग त्याला असं वाटतं मम्मी आली का मम्मीने मला घेतलं पाहिजे. आता आरूचा पण टिफिन रेडी झालेला होता, तिला पण म्हटले जा आता तू, कारण की तिला पण उशीर झालेला होता. आणि आता थोडं निवांत बसून मी मस्त चहा घेते, कारण की सकाळी बनवून पण मला घेता आला नाही, कारण की मला इतका उशीर झाला होता ना की त्याच्यामुळे ना म्हटले आता आता तरी चहा घ्यावा. आता पोळ्या वगैरे झाल्यानंतर चहा घेतला आणि स्वामी पण उठलेला नव्हता तोपर्यंत. पहिले पोळ्या झाल्या का पहिले किचन आवरून घेते, कारण की ना ते पिठाचे सगळं पडलेलं असतं ना, त्याच्यामुळे ना माझी खूप चिडचिड होते ना, त्याच्यामुळे मी पहिले किचन साफ करून घेते, मग नंतर बाकीचं आवरते. एक सेकंड सगळे भांडे गोळा करून घेते. अजून मला वरण पण बनवायचं होतं. वरण असल्या का टेन्शन नाही राहत का कोणती भाजी करावी, नाही तर दोन दोन भाज्या काय करायचं, मग अजून प्रश्न पडतो का ही भाजी गेली आता याच्यासोबत कोणती भाजी करायला पाहिजे. लगेच मी स्वयंपाक केल्यानंतरून लगेच भांड्यांमध्ये काढून ठेवते, म्हणजे कसं भांडे घासून जातात, कारण की मला नंतरून वेळ पण भेटत नाही. मग मला जेवढं सकाळी मी आवरेल ना तेवढंच खरं, नंतर मग परत दुकानात गेलं का कसं ॲडजस्ट करायचं तेच ना. पहिले ना मला काय वाटत नव्हतं, स्वामी पण नव्हता आणि मी इतक्यात कामं आवरायची, पण आता आहे ना कामच लवकर उरकत नाही, मग खूप दमल्यासारखं होतं दिवसभर, सकाळी उठल्यापासून तर रात्रीपर्यंत झोपेपर्यंत काम काम काम. पण मग आता ते करायला पण पाहिजे, नाही केलं तर आपल्याला मला पण करमत नाही काम नाही केलं तर. नुसतं झोपून आहे ना दुपारच्या वेळेस ना मी कधीच झोपत नाही, कारण की झोपली का मला खूप त्रास होतो. माझी मम्मी आहे ना नेहमी म्हणते का दुपारी झोपायचं नाही, झोपला का ती खूप ओरडते, कारण ती म्हणते दुपारी झोपला का दिवसभर आपला आळस राहतो आणि संध्याकाळच्या कामाला पण मूड येत नाही. आणि आम्ही ना लहान होतो ना कामाचा खूप कंटाळा यायचं. ती म्हणायची फरशी पुसा, तर मग फरशी तिला म्हणलं जाऊन दे ना, काल पुसली ती आज नाही खराब झालेली, कशाला पुसते. तर ती म्हणायची काल कशाला तू जेवण केलं होतं का, तुला कसं रोज जेवायला, तर तसं मग फरशीला पण काहीतरी साफसूफ असलं तर बरं राहतं ना. तर मग आम्ही ना तिच्या धाकापायी ना मग ती फरशी पुसायचं. तिचा तो शब्द आहे ना अजून पण आमच्या लक्षात आहे, नेहमी म्हणायची का तर काही काल खाल्लं होतं ना आज कशाला खाते म्हणे. मग पण जाऊन द्या, तिची सवय ना ती चांगली आम्हाला पण लागलेली आहे, कारण की आम्ही ना आता रोज फरशी पुसल्याशिवाय ना राहतच नाही. किती काम असलं तरी मी संध्याकाळी का होईना, झोपताना का होईना फरशी पुसल, पण मग पुसणारच, कारण की ते एकदा सवय पडली का मग ते चैन नाही पटत. आणि आता मी लगेच स्वयंपाक झाल्यानंतरून आहे ना सगळे स्वयंपाकाचे भांडे घासून घेते, कारण की ना नंतरून खूप भांडे पडतात. आणि आता मी ना साबण नाही वापरत, मी हे लिक्विडच वापरते, कारण की साबण आहे ना कोणत्या कुठं राहून जाते भांड्यांना, मग त्याच्यामुळे ना मग ते लिक्विड वापरलेलं बरं राहतं. डीमार्टला आहे ना लिक्विड पण स्वस्त पडतं, त्याच्यामुळे ना मी लिक्विड आहे ना डीमार्टवरूनच आणते. आता भांडे ना खूप सारे पडतात आहे बघा. स्वामी पण उठला होता. स्वामीचं मस्त त्याला आणि त्याच्या आजीने खडीसाखर खायला दिली होती, तो मस्त बसून खात होता, म्हणून थोडा रमला होता. आणि इकडं मामांनी ना आज दोघी म्हणजे मामांनी आणि वहिनीनी ना बाहेरचे झाडं तोडून टाकले, कारण की ते खूप रस्त्यात येत होते. आणि त्यांनी ना बाजूचा कचरा पण गोळा करून जाळून टाकला होता, कारण की आमच्या इथे ना आता दिंडी पण येणार आहे. बाहेरचं वातावरण आहे ना खरंच चांगलं होतं. आणि आम्हाला ना सारून काढायचं होतं माझं कदाचित आहे ना आमच्या इथे ना रविवारी दिंडी येणार आहे, तर शनिवारी सारून वगैरे काढेल. आणि स्वामीला त्याचे पप्पा आल्यावर त्याला लय आनंद होतो, जोरजोरात टाळ्या वाजवत. आणि त्याचे मोठे पप्पा चालले होते, तर त्याला असं वाटलं होतं का मला पण घेऊन जातील का काय, पण त्याला नेलंच नाही. तो आहे ना खरं इतका गाडीवर बसण्यासाठी हट्टी झालेला आहे ना, त्याच्या मोठ्या पप्पांनीच त्याला सवय लावलेली आहे. तो लहान होता ना तेव्हापासून ते त्याला गाडी घेऊन बसायचे. आणि वंश पण आहे ना त्याला छोटी गाडीवर म्हणजे जवळजवळ 6 महिन्याचाच होता, त्यांनी मान धरायला लागला ना तसा वंश त्याला गाडी घेऊन फिरायला लागला होता. छोटी गाडी आहे ना त्याच्याकडे, त्याच्यावर मग त्याच्यामुळे ना त्याला गाडीचं खूप वेड आहे. कधी कधी ना माझ्या मशीनजवळ येतो, म्हणजे घरात जी मशीन आहे ना तिथं, आणि त्या सोप्यावर बसून त्याला त्या चाकांना भुरभुर भुरभुर करत राहतो, त्याला ती गाडीच वाटते. आणि इकडे ना यांनी माझी स्कूटी पण रिपेअर करायला काढलेली होती आणि त्यांना मला बाहेर जायचं होतं, पण त्यांनी मुद्दामच स्कूटी म्हणजे रिपेअर करायला काढली, ते म्हणजे मी येणार नाही म्हणून. 2 वर्षापासून आहे ना ही स्कूटी लावलेलीच होती, त्याच्यात आहे ना उंदरं पण जाऊन बसले होते. आम्ही पण आश्चर्य झालं की त्यात उंदरं कसे काय जाऊन बसले, उंदरं पण जाऊन बसले होते. आणि त्यांनी ना वायरी कट केलेल्या होत्या उंदरांनी, त्याच्यामुळे ना ते स्कूटी बंद पडलेली होती. ते म्हणे मी तुला आता रिपेअर करून देतो, म्हणजे ना तुला अस्तर वगैरे आणायला तुला जावं लागेल, नाही तर तू ये ना आम्हाला कामाला लावते. पण आणि आरूला पण सदा सदा गावात पाठवायला पण योग्य नाही वाटत, कारण की ती लहान पण आहे आणि मग उन्हात तान्हात एवढं लांब जायचं आहे ना, त्याच्यामुळे ते म्हणे तू पहिले स्कूटी शिकून घे, नाही तर तू मला पण कामाला लावते. म्हणून मी ना ते म्हणे मी तुला रिपेअर करून देतो. आणि मला स्कूटी चालवता येते, पण आता 2 वर्ष झाले मी हातात घेतली नाही ना, त्याच्यामुळे मला खूप भीती वाटते आता स्कूटीवर बसायची. कारण काय माहिती काय काय झालं आता. आता पण त्यांनी रिपेअर केली ना, मला म्हणे एक चक्कर मारून बघ. मी थोडीशी मारली पण मला इतकं अंगाचं कापरं झालं ना, पण नाही ते मी पूर्ण परत एकदा आहे ना इथल्या इथंच प्रॅक्टिस करील, मग गावात नेईल, तशी नेणार नाही गावात. आणि हे कालचा ब्लाऊज शिवून झालेला होता अर्धा, आणि पहिले आल्या आल्या ना सगळं साफ करून घेतलं आणि मशीन पण पुसून घेतली. एवढं काम आवरून आल्यानंतरून लाईट पण गेलेली होती, लाईट पण नव्हती मग दिवसभर. आणि हे काल आहे ना ब्लाऊज शिवून ठेवले, तर वेलवेटचा ब्लाऊज पण होता त्याच्यात, आणि हे 3 ब्लाऊज म्हणजे असे 4 ब्लाऊज आहे ना मी काल शिवून झालेले होते, म्हणजे 3-4 असे ब्लाऊज होतच राहतात. लाईट नसल्यामुळे ना म्हटलं आपण आहे ना थोडं काम होतं बाहेर ते करून घेऊ. तर मी आवरून आली तरी त्यांचं काय आवरलेलं नव्हतं. ते म्हणतात काय तू हट्टीपणा करते लहान मुलासारखं, म्हणे मागं लाहते. पण आता ते काम दुसऱ्या दिवशी करायचंच होते, आता लाईट नसल्यामुळे म्हटलं आपण आताच करून घेऊ ना.
कारण म्हणजे आरूचं आहे ना आधार कार्डचं रिपेरिंग करायचं होतं. तिचं आहे ना आधार कार्डामध्ये ना नाव चेंज करायचं होतं, कारण की पहिले ना तिचं लहान होती ना तेव्हा त्यांनी आरोक्षी नाव लावलं होतं, मध्ये के लावलेला होता, पण तिचं नाव आरोशी आहे ना, त्याच्यामुळे मग तो खूप गडबड झाली. आता 2-3 टाईम केलं तरी ते काम झालं नाही, पण आता परत एकदा करायला लागलं. एवढं गेलो पण तिकडं, पण ते पण काम झालं नाही, कारण की त्यांचं मशीन बंद होतं. मग आम्ही दुसऱ्या कामाला निघून गेलो होतो. ते म्हणतात तू खूप हट्टी आहे, पण मग आता काय, जे उद्या करायचं ते काम आजच करून घेतलेलं आहे, ते कधी पण योग्यच असतं. त्याच्यामुळे ना म्हटले चला जाऊन येऊ. नशीब गेलो म्हणून आम्हाला कळालं का तिथलं मशीन बंद आहे, नाही तर परत उद्याच्या दिवशी गेलो असतं तर परत गोंधळ झाला असता. म्हणजे उद्याचं काम परत परवा गेलं असतं आणि माझे पण सगळं कामाचा ना ताळमेळ तुटून जातो. मग आलोच होतो तर आम्ही ना किराणा पण घ्यायचा होता, मग तिकडे गेलो, त्यांना CNG पण भरायची होती. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आता आहे ना परत माझ्या कामाला मी सुरुवात करणार आहे, कारण की लाईट पण नव्हती, त्याच्यामुळे ना मला जे दुसरं काम करायचं होतं ते पण मी करून घेतलं. आणि आली ना तर ह्या दोन साड्या आलेल्या आहे.
दोन्ही पण सेम साड्या, खूप छान साड्या आहे. नंतर फॉल बिडिंग करायच्या टायमाला तुम्हाला मी दाखवेलच. खूप म्हणजे एकदम सॉफ्ट आणि सिल्क साडी, असं म्हणजे टोचणार नाही, काही नाही, नेटमध्येच आहे, पण खूप छान साडी आहे. ती तुम्हाला दाखवेलच मी नंतरून पण. आणि आता मी माझ्या कामाला सुरुवात करते, राहिलेलं काम आहे. परत उद्या पण मला परत बाहेर जावं लागेल नाशिकला, त्याच्यामुळे ना मी आत्ताच हे काम करून घेते, कारण की परत उद्या किती टाईम जातो किती नाही. परत परवा शनिवार, शनिवारी पण लाईट नसणार. ही वेळ आहे ना संध्याकाळची होती, त्याच दिवशीचा व्हिडिओ पण संध्याकाळचा आहे, कारण संध्याकाळी ना आम्हाला मिसळ बनवायची होती आणि ह्या टाईम आहे ना जवळजवळ 7:30 वाजले ते ह्या टायमाला. आणि खिचडी भात करून ठेवलेला होता त्यांनी, मग मला फक्त मिसळ करायची राहिलेली होती. मी घरात आल्यानंतर म्हटले मिसळ करील, तोपर्यंत त्यांनी भात घालून ठेवलेला होता. आणि मिसळसाठी ना मठ आहे ना, हे मी गुरुवारी आज बाजारच होता ना, तेव्हा बाजारातूनच घेऊन आली होती. मग त्याच्यामध्ये ना हळद आणि मीठ टाकून चांगली उकडून घेतली होती. तुम्ही पण तसंच करा आणि खरंच टेस्टी झालेली होती मिसळ. तुम्ही पण करून पहा, खूप छान लागते. कधीतरी ना स्वयंपाकाचा पण कंटाळा येतो ना, त्याच्यामुळे ना असं काहीतरी बनवा, म्हणजे बाहेर जाऊन खाण्यापेक्षा ना असं घरी काहीतरी बनवून खाल्लेलं बरं राहतं. आणि ना सगळे पण एकत्र खातात त्याच्यामुळे. आणि वाटणामध्ये ना मी काय केलं, फक्त कांदा, कच्चा कांदा होता, कांदा, आलं, लसूण आणि थोडे जिरे टाकलेले होते आणि एक टमाटर आणि सफेद दिसते ना हे खोबरं होतं किसलेलं माझ्याकडनं, किसलेलं खोबरं होतं ना, मग त्याच्यामुळे तेच घेतलेलं. आणि त्याचे छान छान आहे ना बारीक वाटण करून घेतलं. मिसळपाव खायचा बेत झालेला आहे. आणि येताना जो किराणा आणलेला आहे ना इथे ठेवलेला आहे, तो पण भरायचा आहे. आणि काही मी नसताना आत्याने पण काही थोडा भरून ठेवलेला आहे, तुमच्यासोबत पण शेअर करीन काय आणलेलं आहे. आता बाकीचं भरून ठेवलेलं आहे, पण जे आहे ते तुम्हाला दाखवेल. आणि हे म्हणे आता मी दूध घालायला पण जातो आणि येताना भाजी पण घेऊन येतो. आता ते आज गुरुवार असल्यामुळे ना ते भाजीपाला पण आता येताना घेऊन येतील, काय आणणार आहे ते पण तुम्हाला दाखवेल. आज काय जास्त भाजीपाला नाही आणायचा, असं पालेभाज्या सांगितलेल्या आहे आणायला. इथे ना मी उसळ ना उकडायला ठेवलेली आहे आणि वाटण पण करून झालेलं आहे माझं. आता फक्त घालायचं आहे, ते कशी करते ते पण तुम्हाला सांगते. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, झटपट पटकन होणारी. कारण कधी कधी असं स्वयंपाकाचा पण कंटाळा येतो. आणि आत्यानी ना मसाले भात घालून ठेवला होता, मी गोठ्यात होती ना, त्याच्यामुळे मला याला उशीर होणार होतं. भात तर झालेलाच आहे, फक्त आता काय राहिले फक्त मिसळ राहिलेली तेवढी ती करते.
दिवसभर मी त्याला घेत नाही ना, मग मी घरात आली का त्याला असं वाटतं त्यांनी मला तिने मला घेऊन राहावं आणि तेव्हा त्याला राग पण लय येतं. मिसळ आहे ना 7 जणांची होती, त्याच्यामुळे ना अर्धा किलो मठ आणलेले होते. मठ मस्त त्याला कोंब पण आलेले होते मस्त त्याच्यामुळे ना मग तीच आणली होती. तेलात आहे ना जिरे लसूण वगैरे टाकून घ्यायचं आहे पहिल्यांदा आणि छान परतून द्यायचं आहे. त्याच्यात आहे ना लाल मिरची मसाला आपला घरचंच आहे सगळं आणि हळद टाकलेली आहे आणि मग मिसळ मसाला पण आणलेला होता मी, पण तो पण नंतरून टाकणार आहे. छान असं आहे ना त्याला तेल सुटेपर्यंत आहे ना छान असं परतून घ्यायचं आहे. केटलमध्ये ना मी पाणी गरम करूनच ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे ना मला पाणी गरम करायला नाही लागलं. आणि थोडंसं ना पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना वाटलेले ना ते खाली लागणार नाही. आणि त्याच्यात मिसळ मसाला पण टाकलेला आहे. आरू पण मध्ये मध्ये ना लुडबुड करतच होती. नंतरून आहे ना त्याच्यात आपली उसळ उकडलेली असते ना ती टाकायची आहे. त्याच्यात हळद वगैरे टाकलेलीच असते, त्याच्यामुळे ना जास्त हळद नाही टाकायची, आधी टाकलेली आहे त्याच्यामुळे. आणि मस्त तरी येईपर्यंत, जास्त तरी नव्हती आम्ही येऊन दिलेली, कारण की जास्त तरीचं खाल्ला का लगेच घरी खोकला येतो ना, त्याच्यामुळे ना मी ते जास्त तरीचं केलेलं नाही आहे त्याच्यात. आणि मी वाळलेली कोथिंबीर टाकली. कोथिंबीर आणली का मी काय करते, वाळवूनच ठेवते, जेणेकरून आहे ना कधी पण गरज पडली तर घेता येते. कारण की आपण मळ्यात राहतो, मळ्यात असलं का कोणी जात नाही आणायला ना, त्याच्यामुळे जेव्हा गरज पडली तेव्हा घेता येते. तुम्ही पण आहे ना असं स्टोअर करू शकतात वाळवून कोथिंबीर. आणि इकडे ना थोडे पाव गरम करून घेतला आहे. पोरी पोरी म्हणतात आम्ही करतो, तू नको करू. मग त्यांनी दोघींनी ना मस्त पाव पण गरम करून घेतले होते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे बघा मस्त मिसळ पण रेडी झालेली होती, शेव आणि त्याच्यात मस्त कांदा वगैरे. बाजारातून आहे ना यांनी आज खूप कोथिंबीर सॉरी मेथीच्या भाज्या आणलेल्या होत्या, जवळजवळ 22 जुड्या होत्या. मग त्या पण आम्ही निसून वाळवणार होतो, कारण की ना कधी सण असला कोणता, परत नैवेद्याला सवासणी जेवतात त्यांच्या वेळेस आहे ना आपल्याला भाजी पण भेटत नाही. मग आज होती तर आम्ही ना वाळवून ठेवली खूप सारी भाजी. आणि स्वामी बाबा किती मस्ती करतोय. Bye bye. Shri Swami Samarth.